नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवणार आहोत. भोगीची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: तुरीचे दाणे, वटाणे, वालाच्या शेंगा, वांगे, वालपापडी आणि पेरू. त्यानंतर फुलगोबी, बटाटा, टोमॅटो, कांदा आणि गाजर. तर इथे आपण करत आहोत फोडणीची तयारी. कढई छान तापलेली आहे. इथे मी दोन दोन ते अडीच पळी तेल घालून घेत आहे. तेल छान तापलं की यामध्ये घालायची आहे आपल्याला मोहरी. इथे छोटा एक चमचा मी मोहरी घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं. तर जिरं आणि मोहरी तेलात छान झालेला आहे. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे कांदा. त्याला छान तेलात असंच परतवून घ्यायचं मस्त. यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालत आहोत. तर यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. त्याला छान असं परतवून घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा गरम मसाला, त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला. हे मसाले छान तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तर मसाल्यांना छान तेल सुटेल असं आपल्याला ह्याला शिजू द्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटं याला मी शिजू देणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. आता आपण सगळ्या भाज्या याच्यात घालून घेणार आहोत. तर इथे मी घालत आहे बटाटा, त्यानंतर फुलगोबी, त्यानंतर गाजर, त्यानंतर तुरीचे दाणे, त्यानंतर पेरू, वाटाणे, तर वालाच्या शेंगा, त्यानंतर वालपापडी आणि वांगे. तर ह्या सगळ्या भाज्या आपल्याला तेलामध्ये मिक्स करायच्या आहेत. सगळे मसाले भाज्यांना लागले पाहिजेत असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या भाज्या तेलामध्ये मिक्स केल्या. तर भाजी आपल्याला तेलामध्ये पाच मिनिटं शिजू द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता भाजी छान शिजत आलेली आहे. भाजीला आमचंच पाणी सुटलेलं आहे. तर भाजीमध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. तर अर्धा ग्लास पाणी मी घालते आहे भाजीमध्ये. हे छान मिक्स करायचं सगळं आणि परत आपल्याला भाजी पाच मिनिटं शिजू द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता भाजी छान शिजलेली आहे. तर आता आपल्याला बनवायची आहे बाजरीची भाकरी. तर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण थोडंसं मीठ घेणार आहोत, म्हणजे भाकरी टेस्टी लागते. ते पीठ छान मिक्स करून घेऊन आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे भाकरीसाठी. तर याला हाताने असं करून घ्यायचं. तर यावर आपल्याला तीळ घालायचे आहेत आणि मस्त अशी भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे.
आणि इथे मी भाकरीला छान पाणी लावून घेणार आहे, यामुळे भाकरी उलत नाही आणि छान भाजल्या जाते. आणि तुम्ही इथे बघू शकता भाकरी छान भाजून तयार आहे. तर इथे आहे भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी. तर यावरती आपल्याला छान असे तीळ घालून घ्यायचे आहेत. तयार आहे भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी. तर नक्की ट्राय करा भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Fruitful recipes तर्फे तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मजा करा.